लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील महात्मा नगर येथील अनधिकृत पंड्या हॉस्पिटलमध्ये सुरू असलेल्या अवैध गर्भपात केंद्राप्रकरणी महापालिकेनं गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. शहरातील महिला आणि मुली अशा अवैध केंद्राच्या बळी पडू नयेत यासाठी बोगस दवाखाने, अवैध गर्भपात केंद्रांची शोध मोहीम महापालिकेच्या वैद्यकीय विभागानं आता हाती घेतलेली आहे. प्रसूती दरम्यान अतिरक्तस्रावाचा बळी ठरलेल्या माता मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यास गेलेल्या महापालिकेच्या वैद्यकीय विभागाच्या पथकाला सोमवारी अवैध गर्भपात केंद्र आढळून आले. गर्भपातास वापरण्यात येणाऱ्या औषधांचे अठरा किट या केंद्रात आढळले. महात्मानगरसारख्या उच्चभ्रू वस्तीत तब्बल तीस वर्षांपासून हे अवैध केंद्र राजरोसपणे सुरू होते. हे केंद्र चालवत असलेल्या पंड्या हॉस्पिटलची दोन हजार नऊ पासून रुग्णालय नोंदणी देखील नव्हती. या प्रकरणात डॉक्टर आर एम पंड्या यांच्या विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात बॉम्बे नर्सिंग होम ऍक्ट आणि एम टी पी ऍक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या प्रकरणानं महापालिकेच्या वैद्यकीय विभागाची झोपच उडवली आहे. शहरात आणखीन काही ठिकाणं अवैध गर्भपात केंद्र सुरू असल्याची शक्यता नाकारता येत नाही. बोगस डॉक्टरांच्याही काही तक्रारी आहेत. अनेक दवाखान्यांमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ नसलेल्या डॉक्टरांकडून महिला रुग्णांवर औषधोपचार केले जातात. त्यामुळे महात्मानगर प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या वैद्यकीय विभागानं शहरातील बोगस डॉक्टर्स, अवैध गर्भपात केंद्रांची शोध मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. शहरात एकूण एकशे पस्तीस नोंदणीकृत गर्भपात केंद्रे आहेत. या केंद्राची देखील तपासणी केली जाईल. या केंद्रांमध्ये गर्भपातासाठी येणाऱ्या रुग्णांच्या नोंदणी व्यवस्थित ठेवल्या जात आहेत किंवा नाहीत. या केंद्रामध्ये तज्ज्ञ डॉक्टर, वैद्यकीय कर्मचारी तसेच औषध साठा आणि वैद्यकीय उपकरणं उपलब्ध आहेत किंवा नाहीत याची देखील तपासणी वैद्यकीय विभाग आता करणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.